तो गुरु नव्हेची तत्वता, कर्मकांडी कुशल जाणता, मीमांसक पुरता तो जनकराव परमसज्ञान, पोटी नाही पुत्र संतान, बौद्ध यज्ञ अनुष्ठान करिता कदा न होय पै. तो घरासी आला एक द्विज, तेने जनकाशी सांगितले कूट, या त्या याज्ञवल्काच्या अक्षता सतेज, जरी मस्तकी पडती तुझ्या तरी होईल तत्काल सुख. ऐकता तोषला नृपनाथ, मग ऊर्ध्वरीता ऋषी समर्थ, गेला दर्शना त्याची या. ऋषी साष्टांगे नमुन, जनक विनवी कर जोडून, तुमचा याज्ञवल्क शिष्य सुजाण, धाडा भोजना आमच्या येथे, धाडा भोजना आमच्या येथे. ऋषी साष्टांगे नमन, जनक विनवी कर जोडून, तुमचा याज्ञवल्क सुजाण, धाडा योजना आमचे येथे. ऋषी म्हणे तो व्रतस्थ, येईल की न येईल तेथ, तरी एक सांगतो मुख्यार्थ, तोच करी निर्धारे. सप्तशत शिष्य परियेसी, एक एक बोलावे प्रतिदिवसी, ज्येष्ठापासून अनुक्रमेसी, शेवटवरी पुटिका. याज्ञवल्काचा येता दिवस, आपणासी येईल तो नेमास, ऐकला तोषला मिथिलाधीश, म्हणे अवश्य ऋषीवर्या. प्रथम दिवशी पट्टशिष्य, पूजी बोधत देऊनी नरेश, त्यांच्या मंत्राक्षता विशेष, मस्तकी धरी आदरे. ऐसेशी नित्यकाळ होत, एक शिष्य भोजन करून जात, परी याज्ञवल्काचा दिवस सत्य, नकळे कोणता निश्चय. त्याही माझी एके दिवशी, राव गुंते राज्यकार्याशी, किंवा जात मृगयेशी, न साधे पंक्तीसी दिवस तया. जनक सांगे पट्टराणीस, याज्ञवल्क येईल कोणे दिवशी, बहुत सावधान मानसी, अक्षता मस्तकी घेई तू. प्रत्येक ब्राह्मण अक्षता देत मंत्रून, समीप नसता यजमान, नृपपत्नीस देती मग. ती समीप नसता जाण, राजमंचकी टाकीता नेऊन, तो आपला दिवस लक्षण याज्ञवल्क आला भोजना. तो अदृष्ट रेखा विपरीत, मृगयेसे गेला मिथिलानाथ, राणी झाली ऋतुस्नाथ, तो जेवणी पुसत याज्ञवल्क. म्हणे अक्षता घ्यावया कोणी, आहे की नाही नृपराणी. याज्ञवल्काचे स्वरूप ओळखणी, समाजसेवक बोलती. राजमंचकी अक्षता टाकुनी, द्विजा जाई आश्रमा लागुनी, परी तो महाराज केवळ तरुणी, स्वरूप कोणी ओळखेना. समीपाचा निदान अभाग्यास न कळे पूर्ण, की पुढे पडले दिव्यरत्न, अंध तैसा नेणेची. असो शयनशाळेत याज्ञवल्क अक्षता टाकीत, मंचक स्तंभी जाऊन पडित, महिमा अद्भुत कोणी नेणे. शयनशाळा घेतली झाकून, याज्ञवल्क केला आश्रमा लागून, रूप आला मृगया करून, शयनस्थानी प्रवेशला.
तो मंचक स्तंभाशी अभिनव कोमल फुटले पल्लव, आश्चर्य करी जनकराव निकट सेवक बोलविले. शयनशायेत आला होता कोण, सेवक बोलती कर जोडून, विद्यावळीचा ब्राह्मण अक्षर टाकून गेलासी. जनक शोक करीत पाये, म्हणे याज्ञवल्क्य पूर्ण होय, कारण कोरडे काष्टी लवला आहे नवपल्लव फुटले की. गण कर्मगती विचित्र, मज कैचा आता पुत्र, महाराज तो पुण्य पवित्र, दर्शनही मज नवेसी. हा वाऊगी गोष्ट झाली, कामधेनू सदनाप्रती आली, ते काष्टप्रहारे मारुनी पिटली, पडी केली तैसेची. भुवन म्हणून अमृत अभागी उकरडा ओतीत, चिंतामणी गोपनीत दलित जैसा घालवी. गृहास पातला संपूर्ण, काग म्हणून मारिला पाषाण, की परिस जैसा फोडून पाय ऋषी घातला. कल्पवृक्ष दैवे वेटला, पुढा म्हणून तो पातोडीला, तैसा याज्ञवल्क्य न ओळखीला हत दैवे कोणीही. मागुती ऋषी जवळी जाऊन जनक घाली लोटांगण, म्हणे एकदा मागुत्यान याज्ञवल्क्य धाडीजे. ऋषी म्हणे तो परमहट्टी होय, सर्वताई भोजनाने, जनक समोनी पाहे मिथिले प्रती गेला हो. ऐक धर्मा सावधान, गुरु कर्मकांडी परमनिपुण, याज्ञवल्क्य वेदांत ज्ञान पुसे त्यास क्षणक्षणा. ते अध्यात्म न कळे त्यासी, गुरु क्षोभे परममानसी, कर्मकांड आचरता दिनदिशी, संशय उपजे चित्तासे. विधी निषेध पाहता अपार, व्याकुळ होय परमविप्र, विधियुक्त परमप्रकार घडला नाही वाटे मज. मन व्याकुळ अत्यंत, गुरुने आरंभिले प्रायश्चित्त, परी वृद्ध आपण अशक्त, प्रायश्चित्त न सरवे. आणि कोते शिष्य बहुत, त्यासी म्हणे आचरा प्रायश्चित्त, मजसे द्या समस्त विधियुक्त करुणी.
रामकृष्ण.
तो याज्ञवल्क्य बोलत, ही तो बाळके समस्त, मी हे आचरीन प्रायश्चित्त, आज्ञा त्वरित करण्याची. अभिमान सांडुनी करू नेणे बोलिले वचन, तो गुरु क्षोभला दारुण, म्हणे अभिमान तुझ झाला. तुझ दंड करीन यथार्थ, माझी वेदविद्या टाकी समस्त, ऐसा त्याचा गुरु बोलत, क्रोधे संतप्त कापतसे. मग याज्ञवल्क्य विद्या समोमित, जैसा खदिंगरा राग धगधगीत, ऋषी तित्तर पक्षी होत, विद्या प्राशित आपुली. वमिला वेद प्राशित, तो तैतरीय शाखाभेद, तो तैतरीय शाखाभेद होत, अद्यापि तिथी पक्ष रक्षित पिंगळ्याच्या आहाराते. गुरुस करुणी नमन, याज्ञवल्क्य निघाला तेथून, मग आचरुनी अनुष्ठान निघे शरण सूर्यासी.
देवतात्रय स्वरूप पूर्ण प्रत्यक्ष दैवत सूर्यनारायण याज्ञवल्क्यास होऊन प्रसन्न ब्रह्मविद्या उपदेशिली. विदेह पडला अद्भुत अनुष्ठित पात्र सांगत अपरोक्ष ज्ञान झाले प्राप्त होय विख्यात तिही लोकी. अध्ययन तपज्ञान सर्व विषयी याज्ञवल्क पूर्ण कीर्तीने भरले त्रिभुवन धन्य धन्य सर्व म्हणती. असो ऐकता पूर्व कीर्ती ते अल्पज्ञानी ऋषी. अल्पज्ञानी ऋषी जे होत ते प्रवर्तुन निंदते नाना दूषणे लाविती. जैसी मृगेंद्रियाची निंदा देख करीतो मागे जंबुक आलिटी म्हणता विनायक धरून आणू क्षण मात्रे. यश धैर्य सद्गुण सभाग्याची करणी ऐकून परमखेद मानती कुजन नसतेची दूषण लाविती. एवम निंदेश प्रवर्तले ऋषी म्हणती सूर्य कैसे उपदेशिले यासी आदित्यधारी सकळांसी हा तेथे कैसा वाचला. देहधारी होऊन सूर्यनारायण यास कैसे उपदेशिले ज्ञान मीमांसक हे न मानती वचन असत्यपूर्ण याज्ञवल्क. यासी गुरु कैसा सूर्यनारायण यानेची स्वरवर्ण भिन्न करून वेद केला जनरंजन जैसे भाषण नटाचे. वेद वमुनी गुरु त्यागिला सूर्यास कधी शरण गेला ऐसा ऋषीजन निंदेश प्रवर्तला समाचार ऐकला याज्ञवल्के. परिसमाधानी ऋषीचे चित्त विषाद नुपुजे मनात निंदकाशी प्रीती वाढवित भाविते परम मित्र हे. दुर्जनाशी प्रीती भाषण हे संतांचे मुख्य लक्षण आणि दुसऱ्याचे दोषगुण केली आई प्राण न बोलती. जनक इच्छिता झाला मानसी की शरण रिगावे सद्गुरुशी तरी सर्वज्ञ दयाळू निश्चयशी गुरुतोची करावा. या लागी पूर्ण आत्मज्ञानी जनकराव इच्छी मनी सद्गुरु भेटावा म्हणून यागतेने आरंभिला. परम सन्माने करुनी बोलविले समस्त ऋषीजन याज्ञवल्क बोलावून या लागे आणिला. नवग्रहा माझी मित्र की त्रिदशा माझी इंदिरावर की तपिया माझी पिनाकधर तैसा ऋषीत याज्ञवल्क. यागाचे करून मीश याज्ञवल्क आणिला घरास शरण रिगावे तयास अनुताप होवसे अंतरी. जन्म मरण गर्भवास संसार दुःखी असोस या लागी शरण रिगावे गुरुस ऐसे मिथिलेशे भावित. याज्ञवल्कास बहुत वंदित निंदित कोणी दृष्ट किंचित परी महाराज खेद रहित शरण यास रिगावे. याज्ञवल्कास रिगुण शरण पोसू जरी आत्मज्ञान तरी बहुत ऋषी मिळून गलबला येते करतील.
याज्ञवल्काचे थोरपण प्रकटावया तेथे संपूर्ण जनके मांडिले विंदान सावधान परिसावे. सुवर्णाच्या सहस्त्र गायी वस्त्रासहित केल्या ते समयी शृंगारून सकलही दक्षिणेसहित ठेविल्या. दानशायस नृपनाथ दानोदकदारी करी घेत ऋषी बोलावून समस्त काय बोलिता झाला. जो ब्रह्मवेत्ता संपूर्ण निष्पृह आणि सर्वज्ञ तेनेची यावे उठून गायी देईन सर्व त्यासी. हे ऐकून भूस्वर म्हणती आपली ठाई विचार आही वक्ते निष्पृह साचार तेवी उत्तर बोलावे. मी ब्रह्मवेत्ता हयो हणवणे मी ब्रह्मवेत्ता हणवणे हेची आधे लाजीरवाणे त्यावरी निस्पृहता मिरवणे. गायी कैसे गायी घेणे कासया ऐसी या गोष्टी कठीण कोण घेईल गायी ज्ञान दान त्यासी वाद अत्यंत करून टाकू जिंकून क्षणार्धे. जनक म्हणे तत्वता हा कोणी न उठे ब्रह्मवेत्ता का कोणी न उठे ब्रह्मवेत्ता सर्व प्रत्युत्तर न देता अधोवदन पाहती. करावया भवशापभंजन उठिला जैसा मित्रकुलभूषण तैसा याज्ञवल्क उठून उभा राहिला त्यावेळी. शिष्या लागे आज्ञापित गायी गृहा न्याव्या समस्त अलंकार दक्षिणेसहित उचला येथून तत्वता. याज्ञवल्क्य म्हणे जनकासी ब्रह्मवेत्ता तू पुससी जो सर्वभूत निवासी ब्रह्मवेत्ता तो एक. सांडोनी समस्त अहंकृती सत्यज्ञानांत स्वयंज्योती सर्व साक्षी तो निश्चिती शुद्ध बुद्ध वेगळा तो. एकमेव द्वितीय नास्ती ऐसे बोल वेदश्रुती एका वाचुनी वसती नाही दुजयाची सर्वता. एको देव हा सर्व भूतेषु गुढ श्रुतीने भेदावरी वाहिला मेंढा करुणी दृश्याचा रगडा मतवादी विभांडिले. अनोरणीया मन्वतो मय्यान ऐसे श्रुती बोले गर्जोनिया हा अनुभव अंगी जया उरविलिया जाणीपा. स्वप्रत्यय बोले वेदश्रुती तो आत्मा मी पूर्ण निश्चिती तव ते अच्युत हमनतोहम अच्युतो अच्युत अमनंतोहम म्हणती जे वेदांती महंत. नायम देहो नैवज्ञानी सर्वातीत मी श्रुती वाखाणी केवळ ब्रह्मसुखाची खाणी क्षराक्षरातीत मीच. अजय अव्यय सर्वज्ञ अवस्थात्रय निरसोन जीवशिवांचा साक्षी पूर्ण आद्य अचल अमल मी. मज येणे जाणे नाही तेथे जिणे मरणे काही इंद्रिय सुखा विमुख पाही विदेह साक्षी वेगळा मी. न जायते म्रियते वाह पाहो स्वये बोले रमा नाहो तो अज नित्य शाश्वत आनंद डोहो निज सुख भरित हो.
उपनिषेधोनी विहार करता मी चिन्मय खाणी दृश्यसागरांचे आचमन करुनी विदे विदेशी करतो शोध. स्वानुभव पाचांचे सुरसारविंद अखंड भोगी मी मुक्त मिलिंद मी उदयास्तादी अर्क विशद दृश्य बघणे ग्रास.
असो अध्याय 27वा सुरू झाला आणि अध्याय 27 मध्ये आपल्याला सांगितलंय ज्ञानाचा अध्याय आहे. धर्मराजा तीर्थयात्रा करतोय आणि याज्ञवल्क्य ऋषी आणि जनक यांची कथा आहे. या अध्यायामध्ये धर्मराजाला गुरु ऋषी काय करतात सांगतात, प्रवास करतात.
चालेल.
त्याच्या कथामध्ये ते सांगतात की याज्ञवल्क्य आणि जनक राजाला संतती नव्हती. मग जनक राजाने यज्ञ वगैरे खूप केले आणि तरी पण काही संतती होत नव्हती. आता जनक राजा म्हणजे पूर्वीला ज्याच्याकडून कोण मिथिला नगरीने कोण सीता की ज्याला जनक राजाला सापडली.
सीता
तर अशा प्रकारे त्याला एका ऋषीने सांगितलं की याज्ञवल्क्य ऋषी आले आणि त्याने जर तुझ्या मस्तकावरती अक्षता टाकल्या तर तुला काय होईल?
संतती हो.
हां, पण आता याज्ञवल्क्य ऋषी म्हणजे महान, निस्पृह, निस्वार्थी, कसं काय ना. मग त्याने आयडिया केली की अशा प्रकारे तू रोज एकेका ऋषीला काय बोल, जेवायचं आमंत्रण दे, म्हणजे त्या निमित्ताने तरी कधीतरी त्यांची पाळी आली की येते.
बोल म्हणजे त्यावेळेला तरी येतील. हा.
पण अशा प्रकारे बरेच ऋषी वगैरे येऊन गेले. पण काय म्हणतात, कर्ण सर्म जवळ झाले. ज्यावेळेला याज्ञवल्क्य लागले त्यावेळेला ऋषी एकदम बाहेर गेले होते. कुठे कोण आपला याज्ञवल्क्य ऋषी आले तेव्हा जनक बाहेर शिकारीला गेले होते. त्यामुळे त्यांना काय ते घडलं, त्यांनी आलं आणि त्याच वेळेला त्यांची पत्नी कृतमती होती.
नाही, दर्शन नाही.
अक्षता वगैरे टाकणार ते नेहमीप्रमाणे, पण अक्षता टाकायला कोण नाही समोर. पद्धती आपल्याकडे कुठे गेलं तर आपण अक्षता लावतो कपडाला वगैरे सगळ्या त्या यजमानांच्या, बरोबर आहे ना, लग्नात त्याच्यामध्ये सर्व कार्य.
नाव लावतो. हा,
मग त्या अक्षता त्याने मंचकावर टाकलं
बरोबर.
का फुकट, पण एवढं ताकद होती याज्ञवल्क्य ऋषींची, त्या मंचकाला पालवी फुटली. बघा, मंचक म्हणजे कसला एक लाकडा, पण त्याला पालवी फुटली की दोन पानं फुटली, एवढी ताकद.
लाकडाचं.
मग संतती झाली असती ना. मग बोलला जनक, बोलला आपल्याला आपला नशीब नाही.
पॉवर आहे त्याच्यात.
हं.
मग आता काय करायचं? मग त्यांनी आपल्याला पुन्हा एकदा धर्मवेत्याकडून केलं म्हणजे आपण गुरुला शरण झालं पाहिजे. म्हणून गुरुला शरण करण्याकरता आणि गुरु पण कसा पाहिजे, ब्रह्मवेत्ता पाहिजे, ज्ञानी पाहिजे. मग ह्या करता ज्ञानी ब्रह्मवेत्ता ओळखायचा कसा, म्हणून 1 लक्ष सोन्याच्या गायी तयार केल्या. किती?
1 लाख.
1 लाख सोन्याच्या गायी. आणि त्या सांगितलं सोन्याच्या लाख म्हणजे आता त्या काळचं सोनं, आताचं सोनं नाही, बरोबर आहे ना, म्हणजे कसं असेल. आणि त्या गायी ब्राह्मणाला दान, पण जो ब्रह्मवेत्ता असेल त्यानेच या गायी काय करायच्या,
घ्यायच्या.
अशा प्रकारे झालं. मग तो कोण, पण त्याला ब्रह्मवेत्ता मी आहे असं त्यांनी सांगून पटवून दिलं पाहिजे.
तरच.
पण इतर ऋषी म्हणाले, आपण जर ब्रह्मवेत्ता असं म्हटलं तर अहंकार होईल. अहंकार झाला तर सगळी विद्या काय होते?
फुकट जाणार.
फुकट जाते. काय करायचं? अशा प्रकारे सगळं झाल्यानंतर काय होतं ऐका.
तमद्विरद विदारक मृगेंद्र भेदाधराधर.